नमस्कार, प्रत्येक गृहिणीसाठी खास उपयुक्त किचन टिप्स. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांनी चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा टोमॅटो गर, 1 चमचा संत्र्याचा गर, 2 चमचे पपईचा गर टाका. यानंतर त्यात 1 चमचा गुलाबजल आणि 1 चमचा ग्लिसरीन घालून बारीक पेस्ट बनवा. तयार पेस्ट चेहऱ्यावर लावून सुमारे 25 मिनिटे तसेच राहू द्या. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतात, तसेच तुमच्या चेहऱ्यावर दिसणारे डाग दूर होतील आणि तुमचा चेहरा देखील उजळेल. चपातीचे पीठ मळताना गव्हाच्या पिठात हळद आणि ओवा मिसळावा. याने गॅस, अपचनाचा त्रास होत नाही. 1 चमचा मुलतानी माती, 1 चमचा ग्लिसरीन, थोडंसं गुलाबजल मिसळून तयार पेस्ट चेहऱ्यावर 20 मिनिटे लावून ठेवा. याने चेहऱ्यावर ग्लो येतो. सध्याच्या काळामध्ये बरेच जण पांढऱ्या केसांमुळे त्रस्त आहेत. केसांना डाय अथवा कलर करण्यास तुम्ही इच्छुक नसाल तर हा उपाय तुमच्यासाठी. 1 कप पाण्यामध्ये 3 टी बॅग भिजवून ठेवा. त्यानंतर त्यामध्ये मेहंदी टाका. तयार मिश्रण रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर या पेस्टमध्ये 1 चमचा ॲलोवेरा जेल, 1 चमचा खोबरेल तेल, एका अंड्याचा सफेद भाग घालावा. नंतर ही पेस्ट केसांना लावून तासभर ठेवा. त्यानंतर केस धुवून घ्या. त्या दिवशी केस धुण्यासाठी शॅम्पू वापरू नका. या उपायाने तुम्हाला केस डाय करण्याची कधीही गरज भासणार नाही. तुळशीचा रस अथवा कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावा. याने चेहऱ्यावरील डाग धब्बे निघून जातील. लहान मुलांच्या पोटातील गॅस दूर करण्यासाठी थोडी कलोंजी पाण्यात टाकून उकळून द्या. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येण्यासाठी महिलांनी प्राणायाम, योगासने याचबरोबर फेस योगा करावा, ज्यामुळे चेहरा नैसर्गिकरित्या चमकायला लागतो. दिवसभर तुम्ही तांब्याच्या बाटलीत किंवा भांड्यात ठेवलेले पाणी पित असाल तर तुमच्या शरीरात तांब्याचे प्रमाण अधिक होण्याची शक्यता असते. त्यामुळे लिव्हर आणि किडनी निकामी होण्याच्या धोक्यासोबतच गंभीर मळमळ, चक्कर येणे, पोटात दुखणे या समस्या देखील होऊ शकतात. व्हिनेगरमध्ये थोडे मध मिसळून गुळण्या केल्याने दात कायम मजबूत राहतात. हिवाळ्यामध्ये गारठ्यामुळे रक्त गोठते, यामुळे आहारामध्ये थंड पाण्याऐवजी कोमट पाणी प्यावे. तसेच आहारामध्ये कच्चे आले व लसूण जरूर खा.
ज्या महिलांचे केस खूप जास्त गळायला लागले आहेत त्यांनी कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावून हलक्या हाताने मसाज करावा. त्यानंतर साधारण 15 ते 20 मिनिटांनी केस धुवावेत. आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस हा उपाय केल्यास केस गळती पूर्णपणे कमी होईल. पेट्रोलियम जेलीमध्ये म्हणजेच व्हॅसलीनमध्ये मोठ्या प्रमाणात तेल असते. यामुळे तेलकट त्वचा असणाऱ्या व्यक्तींनी चेहऱ्याला किंवा ओठांना पेट्रोलियम जेली म्हणजेच व्हॅसलीन हिवाळ्यात लावणे टाळावे. हिवाळ्यात चेहरा कोरडा पडतो. यामुळे दुधाची साय, चिमूटभर हळद व गुलाब पाणी मिक्स करून चेहऱ्यावर लावावी. त्यामुळे चेहरा सुंदर होतोच व फ्रेश दिसतो. जर तुमची त्वचा वारंवार कोरडी पडत असेल तर थोड्याशा दुधामध्ये मध मिसळून चेहऱ्यावर लावल्याने कोरड्या त्वचेपासून तुमची कायमची सुटका होईल. कोरफडीचा गर किंवा जेल हातापायावर लावल्याने रात्रीच्या वेळी डास चावण्यापासून बचाव होतो. घरच्या घरी फेशियलसारखा ग्लो हवा असेल तर स्त्रियांनी टोमॅटो अर्धा कापून त्यावर थोडीशी कॉफी पावडर टाकावी. आता हा टोमॅटो 5 मिनिटांसाठी चेहऱ्यावर गोलाकार फिरवून त्वचेला छान स्क्रब करावे, ज्यामुळे डेड स्किन निघून जाते व त्वचा छान मऊ होते. नंतर फेस धुवून यावर मॉइश्चरायझर लावावे. हा उपाय आठवड्यातून 2 वेळेस केल्यास त्वचेवर अगदी फेशियलसारखा ग्लो येतो. तुम्ही कॉफी पावडरऐवजी हळद देखील वापरू शकता. केस कधीही खूप घट्ट आवळून बांधू नयेत. तसेच नेहमी केसांची पोनी किंवा बन असं काहीही घालण्यापेक्षा केस मोकळे सोडले तर तुमचे सौंदर्य अजून खुलून दिसेल. किडनी स्टोनचा त्रास घालविण्यासाठी आहारात पुदिन्याचा जास्तीत जास्त वापर करावा, ज्यामुळे स्टोन तुटण्यास किंवा बाहेर पडण्यास मदत होते. महिलांनी रात्री झोपण्यापूर्वी बदामाचे किंवा खोबरेल तेलाचे 2 ते 3 थेंब घेऊन चेहऱ्याला मसाज करावा. हे रात्रभर तुमच्या चेहऱ्यावर फेस मास्कसारखे काम करते. यामुळे त्वचा टाईट होऊन ब्लड सर्क्युलेशन देखील चांगले होते. रोज जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप सेवनाने दृष्टी सुधारते.
निद्रानाशचा त्रास असेल किंवा शांत झोप लागत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी उशीवर अथवा कपड्यांवर गुलाबाचा परफ्यूम किंवा तुम्हाला आवडणारा कोणताही सुगंध लावावा, त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल. पेरू खाल्ल्यानंतर कधीही लगेच पाणी पिऊ नये, नाहीतर सर्दी, खोकला किंवा घसादुखीचा त्रास होऊ शकतो. शरीरावरील लटकलेली चरबी आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी रोज डाळिंब खावे. चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी महिलांनी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून किमान दोनदा फेस मास्क जरूर लावायला पाहिजे. चेहऱ्यावर फेस मास्क लावल्याने आपल्या त्वचेची सर्वात वर असलेली लेअर निघून जाते. जर आपण नियमितपणे फेस मास्क लावत राहिलो तर आपल्या त्वचेवर कधीच सुरकुत्या येत नाहीत. तांब्याच्या भांड्यात लिंबू व मध घातलेले हे पाणी प्यायल्यावर ते विषासारखे काम करते. वास्तविक लिंबूमध्ये आढळणारे ॲसिड तांब्यासोबत मिक्स होऊन शरीरात ॲसिड तयार होते, ज्यामुळे पोटदुखी, पोटात गॅस आणि उलट्या होण्याचा धोका असतो. अंग दुखत असल्यास किंवा कणकण वाटत असेल तर गरम पाण्याने अंघोळ करावी. यावर हा उत्तम उपाय आहे. हरभरा, जवस व मक्याचे पीठ एकत्रित मिसळून खाल्ल्याने साखर कायम नियंत्रणात राहते. केस गळती कमी करण्यासाठी सीताफळ हे खूप फायद्याचे आहे. सीताफळाचे फळ हिवाळ्यामध्ये नियमितपणे खाल्ल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत होते. हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी लाल मिरची मदत करते. टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करण्यापासून वाचवतात, म्हणून आहारात टरबूज खावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. तुम्हाला ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.